आज आपण बनवणार आहोत पूर्वीच्या काळी बनवला जाणारा सुट्टीतला मुलांचा खाऊ. तर हेल्दी आहे आणि सध्या आंब्याचा सीझन आहे, तर हा खाऊ तर बनवायलाच हवा. तर मी इथे एक आंबा घेतलेला आहे. तर तुम्हाला जास्त प्रमाणात बनवायचं असेल तर आंब्याचं प्रमाण तुम्ही जास्त वाढवू शकता. स्वच्छ धुवून मी याप्रमाणे कट करून घेतलेला आहे. याच्या आतला जो पल्प आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. या पद्धतीने कट केला की याच्या आतला पल्प आहे तो व्यवस्थित निघतो बघा. तर चमच्याच्या साहाय्याने अगदी सहज याच्यात आतला पल्प काढून आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे, म्हणजे याची आपल्याला प्युरी तयार करता येईल. तर पूर्ण आंब्याचा पल्प याच्यामध्ये मी काढून घेतलेला आहे. हा आता आपल्याला मिक्सरला फिरवायचा आहे. तर एकदा मिक्सरला फिरवल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला आता गूळ घालायचा आहे. तर एक वाटी भरून मी याच्यामध्ये गूळ घातलेला आहे. आंब्याचं प्रमाण तुम्हाला वाढवायचं असेल किंवा आंबा खूप जास्त प्रमाणात गोड असेल तर गुळाचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी करू शकता. याच्यामध्येच मी दोन टेबलस्पून पाणी घातलेलं आहे. आणि जर तुम्ही गावरान आंबा घेणार असाल तर त्याच्यामध्ये पाणी टाकण्याची अजिबात गरज पडत नाही. त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं, त्याच्यामुळे फक्त मिक्सरला फिरवायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता या आंब्याची जी प्युरी आपण बनवलेली आहे ती भरपूर घट्ट आहे. त्याच्यामुळे अजून याच्यामध्ये आपण दोन चमचे पाणी घातलेलं आहे आणि मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तर ही सगळी प्यु प्युरी आहे ती आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. तर ही सगळी प्युरी भांड्यामध्ये काढलेली आहे. याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला एक टेबलस्पून तूप घालायचं आहे. त्याच्यानंतर दोन टेबलस्पून इथे बेसन पीठ घालायचं आहे. दोन टेबलस्पून इथे आपल्याला बारीक रवा घालायचा आहे. जाड रवा असेल तर थोडासा मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. हे सगळं आपल्याला व्यवस्थित एकदम मिक्स करून घ्यायचं आहे चमच्याच्या साहाय्याने. तर हे सगळं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे बघा. तर याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे. जसं बसेल तसं याच्यामध्ये गव्हाचं पीठ घालायचं आहे. तर सुरुवातीला मी इथे दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि याची एक घट्टसर कणिक मळून घ्यायची आहे. जसं पीठ लागेल तसं आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडं पीठ टाकायचं आहे, एकदाच टाकायचं नाही आहे. जी आंब्याची प्युरी आहे त्याच्यामध्येच आपल्याला ज्याप्रमाणे आपण पुरीसाठी कणिक मळतो त्याचप्रमाणे घट्टसर अशी याची कणिक मळून घ्यायची आहे. तर मी इथे टोटल तीन वाट्या गव्हाचं पीठ याच्यामध्ये घातलेलं आहे. तर आंब्याची साईज किती मोठी आहे त्याच्यानुसार जे पिठाचं प्रमाण आहे ते तुम्हाला याच्यामध्ये लागणार आहे. तर मी याप्रमाणे घट्टसर मळून याला दहा मिनिटासाठी रेस्ट दिलेली आहे, कारण याच्यामध्ये आपण रवा घातलेला आहे तर याला रेस्ट देणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर एक मोठा आपल्याला याचा गोळा तोडून घ्यायचा आहे आणि तो लाटून घ्यायचा आहे. खूप पातळ लाटायचं नाही आहे आणि खूप जास्त जाड पण नाही लाटायचं, मीडियम आकाराचं ठेवायचं आहे. खूप पातळ लाटलं तर ज्या आंब्याच्या आपल्या कापण्या आहेत त्या थोड्याशा कडक होतात. जर तुम्हाला कडक आवडत असतील तर तुम्ही पातळ लाटू शकता.
काहींना मऊसूत लागतात तर त्यांनी थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. तर याच्या कडा आहेत त्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत आणि याप्रमाणे आपल्याला डायमंड शेपमध्ये हे कट करून घ्यायचे. तुम्हाला चौकोनी आकारामध्ये कट करायचं असेल तर तुम्ही चौकोनी आकारामध्ये सुद्धा कट करू शकता आणि साईज तुम्हाला किती मोठी किंवा लहान हवी आहे त्या अनुसार तुम्ही हे कट करू शकता. तर याप्रमाणे मी कट करून घेतलेलं आहे. एवढी जाडी ठेवलेली आहे, तुम्हाला थोडंसं अजून जाड ठेवायचं असेल तरीही काही हरकत नाही, थोडं जाडसुद्धा ठेवू शकता. तर तेल आपलं आता गरम झालेलं आहे. मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला ह्या तळून घ्यायच्या. हे पण जशा तळल्या जातील तशा वर येतात. तर मध्ये मध्ये हलवत आपल्याला छान गोल्डन रंगावर हे तळून घ्यायच्या. तर अजिबात तेलकट होत नाहीत आणि भरपूर दिवस ह्या कापण्या आहेत त्या टिकतात. आणि उन्हाळ्यातला मुलांचा हा खास खाऊ आहे. तर एकदा बनवून भरपूर दिवस मुलं खूप आवडीने खातात आणि या दिवसांमध्ये आवर्जून बनवायलाच हवा. पूर्वीच्या काळी हाच खाऊ बनवून भरपूर दिवसांसाठी मुलांसाठी बनवून ठेवला जायचा. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशा आपल्या कापण्या तयार झालेल्या आहेत बघा. अजिबात तेलकट झालेल्या नाही आहेत आणि खुसखुशीत अशा आपल्या कापण्या तयार झालेल्या आहेत.